नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहोत उन्हाळी, रब्बी व खरीप या तिन्ही हंगामांमध्ये घेतल्या जाणाऱ्या नगदी पिकांच्या लागवडीबद्दलची संपूर्ण माहिती या सिरीजमध्ये आपण बघत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नगदी पीक लागवड भाग चार या सिरीजच्या माध्यमातून कापूस लागवडीबद्दलची थोडक्यात माहिती बघूयात. शेतकरी मित्रांनो, कापूस हे नगदी पीक असून जगातील सर्वात महत्त्वाचे पीक याला मानले जाते. कापूस लागवडीसाठी कसदार, काळी, पाणी धरून ठेवणारी जमीन निवडावीत. जमिनीचा पी एच हा सात ते आठ दरम्यान असावात. कापूस लागवडीपूर्वी जमिनीची योग्य मशागत करून शेवटच्या वखरणी अगोदर कोरडवाहू पिकासाठी एकरी तीन टन आणि बागायत पिकासाठी पाच टन चांगले कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत शेतात पसरून टाकावेत. शेणखत देताना प्रति टनामागे एक किलो ट्रायकोडर्मा व्हिरिड आणि एक किलो मेटारियम ॲनिसोप्लिया मिसळावेत, जेणेकरून जमिनीतून कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव पिकावरती होणार नाही. कापूस पेरणीचा योग्य कालावधी हा जूनचा पहिला आठवडा समजला जातो. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचे अधिक उत्पादन घेण्यासाठी राशी सहाशे एकोणसाठ, कबड्डी, सुपरकोट व यू एस सत्तर सदुसष्ट या भरघोस उत्पन्न देणाऱ्या वाणांची निवड करावी. कापूस लागवडीसाठी एकरी आठशे ते नऊशे ग्राम बियाणे लागते. बियाणे पेरण्यापूर्वी त्यांवर बीज प्रक्रिया करावीत. कापसाच्या बीज प्रक्रियेसाठी ताली हा कीटकनाशक दहा एम एल आणि बाविस्टीन बुरशीनाशक दोन पॉईंट पाच ग्राम प्रति दहा मिली पाण्यात मिक्स करून हलक्या हाताने आपण कापसाची बीज प्रक्रिया करावीत. तसेच कापूस लागवडीसाठी कोरडवाहू लागवड असल्यास दोन रोपातील अंतर हे एक पॉईंट पाच फूट आणि दोन ओळीतील अंतर चार फूट ठेवावेत आणि बागायती लागवड असल्यास दोन ओळीतील अंतर पाच फूट आणि दोन रोपांतील अंतर हे दोन फूट ठेवावेत. शेतकरी मित्रांनो, कापसाच्या संकरित वाणांना बत्तीस किलो नत्र, वीस किलो स्फुरद आणि वीस किलो पालाश या खतांची मात्रा एकरी द्यावीत. कापूस लागवड करतावेळी पंचवीस किलो युरिया, पन्नास किलो डी ए पी, पन्नास किलो एम ओ पी, तसेच शंभर किलो नीम केक, दहा किलो मायक्रोन्यूट्रिएंट खत, दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि एक किलो बोरॉन मिसळून द्यावेत. कापूस लागवडीनंतर तीस दिवसांनी वीस किलो युरिया आणि पंचवीस किलो दहा सव्वीस सव्वीस खत द्यावेत व तसेच कापूस लागवडीनंतर पंचेचाळीस दिवसांनी पंधरा किलो युरिया आणि पंचवीस किलो दहा सव्वीस सव्वीस खत द्यावेत. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला पाटपाण्याने पाणी देताना दहा ते बारा दिवसाच्या अंतराने पाणी द्यावेत. कापूस पिकाच्या फूल उमलणे, बोंड धरणे आणि बोंड भरणे या महत्त्वाच्या अवस्था असून या अवस्थांच्या काळात पिकाला वेळच्या वेळी पाणी देणे हे गरजेचे आहे.
कापूस पिकामध्ये जास्त करून रसशोषक किडी जसे की पांढरी माशी, तुडतुडे, मावा, फुलकिडे याशिवाय अळीचा देखील प्रादुर्भाव होत असतो, ज्यात बोंडअळी, गुलाबी अळी या अळ्यांचा प्रादुर्भाव होत असतो. आणि बुरशीजन्य रोगांमध्ये मर रोग, पानावरील बुरशीजन्य ठिपके, करपा या रोगांचा प्रादुर्भाव होतो. या सर्व कीड आणि रोगांचे नियंत्रण करण्यासाठी कापसावरती वेगवेगळ्या वेळोवेळी फवारण्या घेणे हे महत्त्वाचे आहे. शेतकरी मित्रांनो, कापसाची पहिली वेचणी ही लागवडीनंतर एकशे तीस ते एकशे ऐंशी दिवसांनी होते. कापसाच्या साधारणपणे दोन ते तीन वेळा वेचण्या होतात. तसेच पंधरा दिवस अंतर ठेवून कापूस पिकातील वेचण्या कराव्यात. कापसाच्या प्रत्येक वेचणीचे तीन ते चार क्विंटल एकरी उत्पादन मिळते आणि कापसापासून बारा ते पंधरा क्विंटल प्रति एकरी संपूर्ण उत्पादन मिळते. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, त्यावर क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. अशा प्रकारे कापूस पिकाचे अधिक उत्पादन घ्यायचे असल्यास लागवडीपासून ते काढणीपर्यंत नियोजनबद्ध व्यवस्थापन केल्यास नक्कीच जास्तीत जास्त उत्पादन घेता येईल. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या नगदी पीक भाग चार या सिरीजमधून कापूस लागवडीबद्दलची थोडक्यामध्ये माहिती आपण घेतली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.